प्रेमळ भक्तांनो, आपण प्रत्येकाने थोडा तरी असा नियम करावा. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, जेवण्याआधी, रात्री निजताना, सकाळी उठताना आपण बाळू मामांचे नाम घ्यायचेच, मामांची आठवण करायचीच. असे केले तर आयुष्यात उपयोगी पडेल. प्रपंचाचा प्रयत्न आज जो चालू आहे तसाच करीत जावा, पण मला भगवंत हवा असे प्रत्येकाने म्हणत जावे, हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली, आम्ही तुमचं बाळ आहो. देहबुद्धी आहे तोवर, म्हणजे मी देही आहे ही भावना आहे तोपर्यंत काळजी प्रत्यक्ष राहणारच. काळजी मनातून असते. जोवर संशय फिटत नाही, परमेश्वरांचा आधार वाटत नाही, तोवर काळजी मनाला सोडत नसते. किती दिवसात मुक्ती मिळेल याला मा नक्कीच भगवंतांनी फार चांगले उत्तर दिले आहे. ज्या क्षणी भगवंत स्मरणात स्वतःला विसराल त्या क्षणी तुम्हाला मुक्ती मिळून जाईल. देहाहून व मनाहून आपण निराळे आहो, म्हणून नाम घेत तसेच वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा. जे कशानेही साधले नाही ते नामाने साधले, हे आपण प्रत्येकाला अनुभव येण्यासाठी देखील आपल्याला भगवंतांच्या नक्कीच नामात राहावं लागेल. प्रत्येक वेळी लक्षात घ्या, जशी तुमची संगत असेल तसं तुमचं जीवन असते. म्हणून प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक वेळी लाभ होईल अशी भावना नक्कीच ठेवा, पण कधीही तुमच्या मनाला स्वार्थी अहंकारी होऊ देऊ नका. एवढं मात्र नक्कीच तुम्ही लक्षात घ्या. आत्महत्या हे जो करतो तो सर्वात मोठे पाप करतो, हे अगदी खरे. ज्याच्या मनी असे मामांचे नाम त्याच्या आयुष्यातील प्रत्येक संकटे हे गुरुमाऊली नक्कीच दूर करत असतात. एका दिवसाची काळजी करते ती आई आणि आयुष्याची काळजी करतो तो नक्कीच बाप असतो. जर तुला चांगलं करायला जमत नसेल तर दुसऱ्याचं वाईटही कधी करू नको, कारण वेळ प्रत्येकाची येते, फक्त त्यावेळेस कारण वेगळी असतात, हे मात्र अगदी खरे. माणसाच्या बाबतीत परमेश्वर कमालीच्या दयाळूपणाने वागलाय. नक्कीच जन्माची चाहूल तो नऊ महिने अगोदर देतो, पण मृत्यूचं येणं मात्र अकस्मात असतं, कारण त्याला माहिती आहे माणूस सुखाची वाट पाहू शकतो, दुःख येणार हे मात्र कधीच पचवू शकणार नाही, हे मात्र अगदी खरे. म्हणून लक्षात घ्या, भगवंत जे काही गोष्ट करत असतात ती अगदी चांगलीच करत असतात आणि घडण्यामागे काही ना काही प्रत्यक्ष त्याचा अर्थ असतो. परमेश्वराचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो, सामान्य माणूससुद्धा पुजारी होतो. फुले कचरा होत नसतात तर ते प्रत्यक्ष निर्माल्य होत असतात. धूप राख होत नसते तर ती भस्म होते. निरांजन नंदीबाप होतो, दूध दही पंचामृत तीर्थ होतो, प्रवासी यात्रेकरू होतात, जीव शिव होतो. म्हणूनच देवाची या द्वारी बसावे क्षणभरी. तुम्ही क्षणभर तरी मामांचे नाम घ्या, क्षणभर तरी तुम्ही भगवंतांना आठवा, हे हे तुमच्यासाठी कधी नक्कीच चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे.
ज्या पद्धतीने छत्री असते ती छत्री पावसाला कधीच थांबू शकत नाही, पण पावसात थांबायचे ती छत्री धाडस नक्कीच आपल्याला देऊन जात असते. तसेच आत्मविश्वास हे यशस्वी होण्याची तुम्हाला खात्री देऊ शकत जरी नसला तरी संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच तुम्हाला देतो. हे अगदी खरे. या जगातील कोणताच परफ्यूम पहिला पाऊस पडल्यावर येणाऱ्या मातीच्या सुगंधाची बरोबरी करू शकत नाही. हेच परमेश्वरांचे प्रत्यक्ष प्रत्यक्ष देणगी आहे. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाला विश्वास ठेवायचा आहे. परमेश्वर जी काही गोष्ट आपल्या आयुष्यात करत आहे ती आपल्यासाठी चांगलीच करत आहे. यावरती जर तुमचा विश्वास असला तर खरोखर सर्व काही तुमच्या जीवनात चांगलंच घडेल. चंदनपेक्षा वंदन जास्त शीतल आहे. योगी होण्यापेक्षा उपयोगी होणे हे अधिक चांगलं. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगलं असणे हे देखील त्यापेक्षा चांगली गोष्ट. उत्तम दिवस आठवणी देऊन जातील, चांगले दिवस आनंद देऊन जातील, वाईट दिवस अनुभव देऊन जातील. ते सर्व खूप काही आपल्याला शिकवून जातात. म्हणून आपल्याला प्रत्येक दिवसाला प्रत्यक्ष कोणत्या ना कोणत्या गोष्टी आपल्याला प्रत्येक दिवसामधून शिकायच्या आहेत. भविष्य या गोष्टीवर अवलंबून आहे की आज तुम्ही काय करताय. जी गोष्ट आज तुम्ही करत आहात तीच गोष्ट तुम्हाला भविष्यात फेडावी लागेल. जर तुम्ही दुसऱ्याला आनंद देत असाल आणि चांगले कर्म करून भगवंतांचे सध्या वर्तमान काळामध्ये नक्कीच नाम घेत असाल तर येणाऱ्या भविष्यामध्ये तुमचं नक्कीच तुमचं भविष्य तुम्हाला सुगंध देत राहील. आणि आज जर तुम्ही दुसऱ्याला दुःख देत असाल तर याची परतफेड तुम्हाला नक्कीच करावी लागेल. हे मात्र खरे. जगाला काय आवडतं ते करू नका, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा. आत्मविश्वास अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरावर एका क्षणामध्ये पोहोचवीत असते. फक्त आत्मविश्वास मात्र ठेवायला पाहिजे. कमळाकडून शिकावे, चिखलात उगवून पण आपले अस्तित्व टिकवावे लागते. चांगल्या प्रत्यक्ष चांगलं घडण्यासाठी वाईट परिस्थितीमधून आपण प्रत्येकाला जावेच लागते. हे अगदी खरे. आयुष्यात येणारा प्रत्येक व्यक्ती आणि अनुभव कळत न कळत काहीतरी शिकवून जात असतो. काही कसं वागायचं ते शिकवत असतो, तर काही कसं जगायचं हे तुम्हाला नक्की शिकवून जातील. कोणी कोणाला नाही काही द्यावे ही अपेक्षा नसते. दोन शब्द गोड बोलावे हेच लाख मोलाचे आहे, ते पण मनापासून. गोड माणसांच्या आठवणींनी आयुष्य कसं गोड बनत प्रत्यक्ष जात असतं. याच पद्धतीने तुमच्याकडे काही नसलं तरी चालेल, त्या पद्धतीने तुम्ही नेहमी आनंदी राहा. ते नेहमी भगवंतांचे नामस्मरण करून जगात येताना आपणाकडे देह असतो, नाव कधीच नसते. जग सोडताना मात्र नाव असतं, देह कधीच नसतो. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर प्रत्यक्ष करण्याचा हा प्रवास म्हणजेच आयुष्य यालाच नाव आहे. आणि आयुष्याच्या या प्रवासामध्ये तुम्ही भगवंतांचे नाम जरूर घ्या.
नातं तेच चांगलं असतं ज्याची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून कधीच होत नसते. जिथे गरजेपासून सुरुवात होते ते नातं कधीच चांगलं नसतं, हे मात्र अगदी खरे. नातं म्हणजे काय ते कोणाच्याही सांगण्यावरून जुळू नये आणि कुणी काही सांगितलं म्हणून तुटू नये. मला भक प्रत्यक्ष असा भक्कम लावलेला जीव म्हणजे नातं असतं, हे मात्र अगदी खरी आहे आणि सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी तुम्ही तुमचा पूर्ण वेळ नक्कीच द्या, भाग्यवंत ठराल. कर्म भगवंताने तर पहिले सांगून ठेवलं आहे, माझ्याकडे मागून काही मिळालंच असतं तर भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला पीक मी कधीच कमी पडू दिले नसते. त्यासाठी माणसाने कष्ट करणे हेच त्यांचे कर्म आहे. याच पद्धतीने प्रत्येकाने चांगले कर्म करा, हेच आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. या संपूर्ण ब्रह्मांडात सर्वात मोठी संपत्ती बुद्धी, सर्वात चांगला हतियार धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास, सर्वात चांगले औषध असू आणि आश्चर्य म्हणजे हे सर्व विनामूल्य भगवंतानी आपण प्रत्येकाला दिलेले आहे. नेहमी आनंदी राहा, आरोग्याची काळजी घ्या, हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचे. जगात सर्व काही आहे परंतु समाधानी कोणी नाही आणि आज माणसांमध्ये सर्व काही आहे परंतु धीर नाही. या जीवनाच्या प्रवासात सर्व काही शिकलो, आधार कोणी नाही देत परंतु धक्का द्यायला प्रत्येकजण तयार असतो. माझं म्हणून नाही, आपलं म्हणून तुम्हाला जगता आलं पाहिजे. जग खूप चांगलं आहे, फक्त चांगलं वागता तुम्हाला आलं पाहिजे. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही जगा, कारण व्यक्ती कधी ना कधी संपून जाते पण व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहतं, हे मात्र अगदी खरे. देहाला आंघोळ पाण्याची, मनाला आंघोळ नामाची, वरवर भक्ती नाही कामाची. सतसंगतीत सदा राहावे, अंतर्मुख होऊनी पाहावे, मनोभावे भगवंतांचे पूजा करावे. जीवा शिवाची जमेल जोडी, मना लागेल तेव्हा नामाची गोडी. सुंदर सुरेख असेल बसेल प्रत्यक्ष जीवनाची, तेव्हाच तुमची नक्कीच घडी. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा, जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा तुम्ही साधे राहा, जेव्हा एखादं पद किंवा अधिकार प्रत्यक्ष असेल तेव्हा विनयशील राहा, जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा तुम्ही अगदी शांत राहा. यालाच आयुष्याचे सुयोग व्यवस्थापन असे म्हटले जाते. नक्कीच मित्रांनो, सुख एक मानसिक सवय असते, ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकं तुम्ही सुखी प्रत्यक्ष राहाल. तुमच्या सुखी राहण्यावर केवळ तुमचाच अधिकार असतो, इतर लोक तुम्हाला दुःख देऊ शकत नसतात. ही गोष्ट एकदा लक्षात आली की जगणं फार सोपं होऊन जाईल. म्हणजे लक्षात घ्या, एखाद्यानं जर तुम्हाला वाईट म्हटलं तर नक्कीच त्याचा बोलण्याचा जर तुम्ही सारखा सारखा वाईटच विचार करत असाल तर नक्कीच तुमचं जीवन अजून जास्त दुःखी होऊन जाईल. म्हणून कोणी काही जरी म्हटलं तरी नेहमी साधे राहा, समाधानी राहा.
नक्कीच याला जीवन चांगल्या पद्धतीने जगलं असं म्हणतात. स्नेह एकदा जुळतो, स्नेहाचा धागा फार नाजूक असतो. एकदा जरी तुटला की परत जोडता येत नसतो आणि जरी जोडला तरी गाठ राहत असते कायमची. फारच थोड्यांच्या नशिबात अखेरपर्यंत अखंड धागा राहतो, बाकी सर्वांना गाठी मारूनच धागा टिकवावा लागतो. त्यालाच आपण प्रत्यक्ष आपलं जीवन म्हणतो. चांगले मन, चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक नक्कीच असतात. चांगल्या मनाने काही नाती प्रत्यक्ष जुळत असतात आणि चांगल्या स्वभावामुळे प्रत्यक्ष ती नाती आयुष्यभर टिकत असतात. हे मात्र अगदी खरी आहे आणि अगदी सत्य. नक्कीच मित्रांनो, आयुष्यात खूप सारे जण येतील जातील देखील, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत आपण लक्षात ठेवायचं असतं. नक्कीच या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. या जीवनाच्या प्रवासात अनेक लोक भेटतील, काही जण फायदा देखील घेतील तर काही आधार देतील. फरक एवढाच आहे की फायदा घेणारे डोक्यात आणि आधार देणारे नेहमी तुमच्या हृदयात नक्कीच राहतील. एखाद्यासोबत हसता हसता तितक्याच हक्काने रुच प्रत्यक्ष रुजता आलं पाहिजे. समोरच्याच्या डोळ्यातील पाणी अलगद टिपता आलं पाहिजे. नात्यांमध्ये मान अपमान कधीच नसतो, फक्त समोरच्याच्या हृदयात राहता आपल्याला आलं पाहिजे. हे मात्र अगदी खरे. यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना भूतकाळातला पश्चाताप आणि भविष्यकाळाची काळजी जर माणसाने सोडलं की नक्कीच वर्तमानातला सुंदर आनंद हा कस्तुरीपेक्षा मौल्यवान असतो. या आयुष्यामध्ये किती जरी जास्त दुःख आले तरी निराश होऊ नका, दुःखी होऊ नका. नक्कीच लक्षात घ्या, दुःख प्रत्येकाला आहे, पण जे नेहमी दुःखी राहतात, जे नेहमी प्रत्यक्ष अडचणींचा विचार करतात ते कधीही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाहीत. म्हणून तुम्ही अडचणींचा विचार करण्यापेक्षा नेहमी तुम्ही भगवंतांचे नाम घ्या, नेहमी तुम्ही भगवंतांच्या नामात राहा. हेच तुमच्यासाठी अगदी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका ऐकला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. नक्कीच एक गोष्ट आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे भगवंत आपल्या नेहमी सोबतच आहेत. फक्त आणि फक्त आपल्याला त्यांची अगदी निस्वार्थ मनाने भक्ती करायचं आहे. कारण लक्षात घ्या, जो निस्वार्थ मनाने भक्ती करतो त्यांच्या पाठीशी भगवंत नेहमी असतो. पण ती भक्ती तुम्हाला निस्वार्थ मनाने करायची आहे. बाकी भगवंतांची कृपा आपण प्रत्येकांवर होत जावी हीच आम्ही भगवंतांच्या चरणी प्रार्थना करतो. हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा पूर्ण वेळ दिला असेल तर नक्कीच धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी फक्त आणि फक्त त्यांच्या नक्कीच मंदिरात जाण्याची गरज आहे असे काहीच नाही. भगवंतांची प्राप्ती तेव्हाच माणसाला होऊन जाते जेव्हा माणूस अगदी निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घेतो, तेव्हाच मनुष्याला भगवंतांची प्राप्ती होऊन जाते. म्हणून तुम्ही निस्वार्थ मनाने नक्कीच मामांचे नामस्मरण करा, तुम्हाला त्यांची प्राप्ती नक्कीच होऊन जाईल. प्रत्येकाच्या जीवनात प्रत्यक्ष तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात, प्रेम, काळजी आणि आदर. पहिल्या दोन तुम्ही दिल्या की तिसरी तुम्हाला आपोआप मिळून जाते. नक्कीच मनापासून लिहिल्या गोष्टी मनाला स्पर्श करून जात असतात, त्या नेहमी काहीतरी वेगळं बोलून जातात. काही माणसं भेटून बदलत असतात आणि काही माणसांना भेटून हे आयुष्य बदलून प्रत्यक्ष जात असतं. नक्कीच ढीगभर पैसा आला म्हणजे माणूस रॉयल होतो हे चुकीचं आहे. नक्कीच रॉयल होण्यासाठी माणूसच दुष्काळ अन्नाचा पडला तर माणूस मरतो आणि दुष्काळ हा संस्काराचा पडला तर माणुसकी संपून जाते, हे अगदी खरे. आयुष्याकडे इतक्या सुंदरतेने बघितलं की आयुष्य इतकंच मनमोहक दिसायला लागतं. जगण्याची प्रत्यक्ष झून सापडली की आयुष्याची प्रत्यक्ष रंगत वाढत असते, हे मात्र अगदी खरे. तुम्ही जसे शब्द वापराल तसे तुम्ही नक्कीच तुमचे वर्तन होऊन जाईल. एकटं उभं राहण्याची हिंमत ठेवा. माणसे आणि नातेवाईक फक्त ज्ञान देतात, साथ कोणीच देत नसतो. म्हणून लक्षात घ्या, जो एकटं उभं राहण्याची प्रत्यक्ष जिद्द आहे तो कधी उभा राहत असतो, कारण भगवंत त्याला नेहमी बळ देत असतात. हे मात्र अगदी सत्य आहे. आयुष्यात नातं काही असो, हे नक्कीच ते मोठमोठ्या गोष्टी बोलून होत नसतं, ते नेहमी छोट्या छोट्या गोष्टी समजून घेऊन अधिक घट्ट होत असतं, हे मात्र अगदी खरे. माणसाच्या परिचयाची जरी सुरुवात चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार, व्यवहार आणि त्याच्या कर्मानेच होत असते, हे मात्र अगदी खरे. निस्वार्थ कर्म करत राहावे, जे होईल ते लेट होईल पण बेस्ट होईल, एवढा मात्र आपण प्रत्येकाने विश्वास ठेवावा. आयुष्याचं सुख कशात आहे माहिती नाही, पण चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी असायला हवा, तीच खरी आपली श्रीमंती आहे, हे मात्र अगदी खरे. नाती नक्कीच जपावीत, पण आपली किंमत नाही अशी जाणीव प्रत्यक्ष होताच दूर होण्याची पण आपण प्रत्येकाने तयारी ठेवावी. अश्रूंची किंमत कधीच नसते, पण योग्य वेळी येऊन जो पुसून जातो त्या व्यक्तीची मात्र किंमत एकशे एक टक्का असते. मित्रांनो, आपण शब्दांना स्पर्श करू शकत नसतो, पण मनाला स्पर्श करण्याची ताकद खरोखर शब्दामध्ये आहे. जगाला काय आवडतं ते तुम्ही करू नका, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा. आत्मविश्वास अशी शक्ती आहे जी तुम्हाला पाय नक्कीच पायथ्यावरून शिखरावर एका क्षणामध्ये पोहोचवीत असते. म्हणून आत्मविश्वास ठेवा आणि मामांचे नाम घ्या, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. ज्याला दोन हातांची किंमत कळली तो नशिबाच्या पायावर कधीच लोटांगणा प्रत्यक्ष घालत नसतो. म्हणून भगवंतांनी आपल्याला हात दिलेले आहेत, त्या हातावरील रेषा पाहू नका. पुढे बोटी दिलेली आहेत, त्या प्रत्यक्ष बोटाने तुम्ही चांगले कर्म करा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. हा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही तुमचा पूर्ण वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. धन्यवाद.